मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, आलेलो आहे, मी Ankush Patil हरिजन ॲग्रोटेक कंपनीचा आलेला आहे. आज आपण अ, अ, मोरे साहेब चिखलगोटण, तुमचं नाव सांगा मामा.
कृष्णा नामदेव मोरे.
कृष्णात नामदेव मोरे, चिखलगोटण, तालुका तासगाव, जिल्हा सांगलीचे हे शेतकरी आहेत.
सांग.
ह्या शेतकऱ्यांनी जो ऊस आणलेला आहे, एक नंबर क्वालिटीचा ऊस आणलेला आहे. आपण अ, त्यांचा आज ऊस बघणार आहे आणि त्यांची मुलाखत घेणार आहे. अ, मोरे साहेब, आता हा जो ऊस आहे तुमचा ऊस अ, किती महिन्याचा आहे?
आता बघा, हे नववा महिना म्हणतो ना, सहा सहा महिने म्हणा की सहावा आता लागला आहे.
म- अ, अ, नाही म्हणजे किती तारखेत सांगा मला. अ, नोय अ, नवव्या महिन्यातला नऊ, दहा, अकरा, बारा आणि जानेवारी चौथा आणि फेब्रुवारी साडेचार, जे साडेचार महिन्याचा ऊस आहे हा.
नोव्हेंबर. हां. बघा, नऊ, दहा, अकरा, बारा आणि जानेवारी पाच पाच महिने झाले.
पाच महिने झाले, पाच महिने झाले.
हां.
पाच महिन्यामध्ये आता ऊसाचा आपण बघतोय एक नंबर ऊस आहे. व्हरायटी कोणती आहे ऊसाची?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आज तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची हा ऊस आहे. ज्या शेतकऱ्यांना आपण म्हणतोय की शंभर एकशे वीस टन ॲव्हरेज निघत नाही, आणि विशेष म्हणजे हे जे काय आपले मोरे साहेब आहेत, हे काय प्युअर जातीवंत शेतकरी म्हणजे काय फार प- ह्याच्यापासून आहेत असं काही नाही, त्यांना मानायला पाहिजे. कारण ह्यांनी अ, पंचेचाळीस वर्ष तुम्ही सोना चांदी केली ना?
हां.
पंचेचाळीस वर्ष तुम्ही सोना चांदी दुकानाकडे होता. कुठं होता तुम्ही?
होतं सेलम.
सेलमला. म्हणजे पंचेचाळीस वर्ष सोना चांदीला दुकान असून तुम्ही हे आता सोडून आता दोन वर्ष झाल, चार वर्ष झाली शेती करायला लागलेत.
हां. चार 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 पाच वर्ष झाली. हां.
नाद लागतो कुणालाही शेतीला.
हां.
आपण आता बघतोय ऊसाची अ, संख्या जी आपल्याला पाहिजे ती संख्या आपण मोजूया. आता आपण अ, दहा फूट अ, साडेचार फूट संख्या अ, ऊसाची सरी आहे. तिथून अ, मामा आता आपण बघतो इथून टेप टाकलेला आहे. अ, दहा फुटाची संख्या मोजायची. तिथून ऊस कांडी तयार झालेला ऊस मोजू द्या मामा.
सुरू आहे.
हा सोडा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
एकोणतीस आणि हे तीन बत्तीस.
हां.
ही आता आपण बघतोय बरोबर दहा फुटामध्ये तुमचे एकूण
बत्तीस चौ बत्तीस.
बत्तीस संख्या आहे.
हां.
म्हणजे म्हणजे आता तुमची एक एकरमध्ये आता तुमची सरासरी ए बत्तीस म्हणल्यानंतर तीस हजार संख्या आहे आता तुमची ऊसाची. किती?
हां.
तीस हजार संख्या आहे. आप हां, पलीकडल्या बाजूला जास्त आहे.
तिकडे जास्तच आहे ना.
आता आपल्याकडं तीस हजार संख्या आहे. आपण अ, कांड्या बघतोय ऊसाच्या.
हे बघा कांड्या मोजा मामा.
हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हां, नऊ दहा दहा कांड्यावरती ऊस आहे तुमचा आत्ता.
हां हां
म्हणजे अजून तुमचा डिसेंबरला ऊस जाणार. हा हा डिसेंबरला ऊस जाणार म्हटल्यानंतर म्हणजे आता तुमचा म्हणजे अजून तुमचा आठ महिने नऊ महिने नऊ महिने आहे म्हटल्यानंतर बघा नऊ महिन्यात सत्तावीस कांड्या म्हणजे सदतीस कांडे पस्तीस ते चाळीस कांडे ऊस होणार.
हां हां हो ना. हां
मग एक ऊस तीन किलोचा जरी धरला तुमचा, कारण ऊसाची साईज वगैरे आहे, कारण येणार आहे आणि कोंबऱ्या येणार म्हणजे तुमच्याबरोबर खालून कोंबऱ्या येणार म्हणजे तुमचं एकरी यायला लागलेत.
हां हां कोंबडी आली. हो
म्हणजे आपण आता जो काय दहा कांड्याचा ऊस तयार झालेला आहे तोच आपण बघितलेला आहे.
हां
<clears throat> तर आपल्याला सरासरी आपल्याला हे जर चाळीस हजार ऊस संख्या होणार तुमची, दोन अडीच तीन किलोचा ऊस झाला की शंभर टन आपल्याला ॲव्हरेज पडणार.
हो हो.